नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात देशविरोधी घोषणा दिल्याचा आरोप असलेला उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य पोलिसांना शरण. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज राज्यसभेत जेएनयू वादासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. देशाची पहिली अणुपाणबुडी I N S Arihant नौदलाच्या सेवेत रुजू होण्यासाठी सज्ज. सहकारी संस्थांबाबतच्या नियमांमध्ये बदल करण्यासाठी अध्यादेशात सुधारणा करण्यासंदर्भात राज्यपालांना विनंती करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यात वाळू लिलावाकरता नवीन धोरण आणि वेळापत्रक आणणार महसूल मंत्री एकनाथ खडसे. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत बांगलादेश आमने सामने. पाहूया सविस्तर वृत्त. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात देशविरोधी घोषणा देण्याचा आरोप असलेल्या पाच फरार विद्यार्थ्यांपैकी उमर खलीद आणि अनिर्बन भट्टाचार्य या दोघांनी पोलिसांकडे शरणागती पत्करली आहे. काल रात्री उशिरा हे विद्यार्थी विद्यापीठाच्या संकुलातून बाहेर आले आणि तिथं उभ्या असलेल्या पोलिसांच्या स्वाधीन झाले. बाकीचे तीन आरोपी अद्याप संकुलाच्या आत असल्याचं वृत्त आहे. हे तिघही लवकरच शरणागती पत्करण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थी बारा फेब्रुवारीपासून बेपत्ता होते आणि त्यानंतर रविवारी रात्री जेएनयू संकुलात परतले होते. संसद हल्ला प्रकरणी फाशी देण्यात आलेल्या अफजल गुरुच्या मृत्यूदिनाच्या पार्श्वभूमीवर या विद्यापीठात नऊ फेब्रुवारीला एका कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा आणि या कार्यक्रमात देशविरोधी घोषणाबाजी करण्याचा या विद्यार्थ्यांवर आरोप आहे. या विद्यार्थ्यांना आज न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज राज्यसभेत जवाहरलाल नेहरू विद्यापीठातल्या वादासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्याचबरोबर लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आभार प्रदर्शनाची चर्चा आज होणार आहे. हेडलीच्या साक्षीबाबतही संसदेत चर्चा होण्याची शक्यता आहे. काल संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला संबोधित करताना राष्ट्रपतींनी सरकारची कामगिरी अधोरेखित करताना सरकारसमोर असलेल्या प्राधान्यक्रमाच्या बाबी नमूद केल्या होत्या. सरकारच्या विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी भर दिला होता. सबका साथ सबका विकास हाच विकासाचा मूलमंत्र असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं.
देशाची पहिली अणुपाणबुडी I N S Arihant नौदलाच्या सेवेत दाखल होण्यासाठी आता सज्ज झाली आहे. या पाणबुडीच्या विविध चाचण्या यशस्वी झाल्या आहेत. या प्रक्रियेअंतर्गत रशियाच्या मदतीनं या पाणबुडीच्या खोल समुद्रात चाचण्या घेण्यात आल्या. या पाणबुडीवर के पंधरा आणि बी ओ पाच ही मध्यम पल्ल्याची क्षेपणास्त्रही तैनात आहेत. सातशे किलोमीटर अंतरावरच्या लक्ष्याचा वेध घेण्याची त्यांची क्षमता आहे. त्याचबरोबर के फोर ही बॅलिस्टिक क्षेपणास्त्र देखील या पाणबुडीवर असून ती तब्बल साडेतीन हजार किलोमीटर अंतरापर्यंत मारा करू शकतात. सहा हजार टन वजनाच्या अणुपाणबुडीवरून पाण्याखालून तसंच समुद्राच्या पृष्ठभागावरून आण्विक क्षेपणास्त्रांचा मारा करता येतो. पाण्याखाली असतानाही एखाद्या विमानाचा वेध घेण्याची क्षमता या पाणबुडीत आहे. भारत अरिहंत सहित पाच अणुपाणबुड्या तयार करत आहे. संसदेत उद्या रेल्वे अर्थसंकल्प सादर करण्यात येणार असून त्याबाबत विविध रेल्वे प्रवासी संघटनांसह नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनकडे व्यक्त केल्या आहेत.
सहा ते बारा, सकाळी सहा ते बारा जे ड्युटीचा टाईम आहे त्याच्या दरम्यान जे रेल्वेचे फेरी आहे ते काहीतरी गाड्यांमध्ये त्यांनी वाढ वाढीव करायला पाहिजे.
सर्व अपंगांचा प्रवास सुखकर आणि सर्वांना चांगला प्रवास मिळावा हीच रेल्वेकडनं अपेक्षा आहे.
प्रत्येक बजेटच्या आधी रेल्वे मंत्र्यांनी देशभरातून लोकांच्या आकांक्षा आणि अपेक्षा मागवून घ्याव्यात आणि त्याचा एक आढावा आपल्या बजेटमध्ये नेहमी सादर करावा. त्याच्यातून बजेटचं स्वरूप आपल्याला बदललेलं दिसेल.
रेल्वे बजेट जेव्हा एकदा येतं तर त्याच्याशी जुळलेल्या ज्या काही गोष्टी, ज्या काही प्रॉब्लेम्स त्याच्यात येतात त्या वर्षातनं एकदा जर रेल्वे बजेट मांडत आहे तर त्या वर्षभर तशाच असायला हवा.
सहा प्लॅटफॉर्म जे चाळीस वर्षापूर्वीपासून तेच प्लॅटफॉर्म आहेत, अजून दोन प्लॅटफॉर्म वाढवायला पाहिजे पुणे स्टेशनवरती. ह्या बजेटमध्ये त्याची तरतूद करावा.
पुणे स्टेशनवर सेफ्टी, सुरक्षा आणि सुविधाचा इतका अभाव आहे की वर्ल्ड स्टेशनच्या नॉर्म्सप्रमाणे इथं खानपान कुठल्याही प्रकारची क्वालिटी मिळत नाही.
आमची मागणी आहे की ह्या नव्वद रेल्वे स्थानकामध्ये हाय लेवल प्लॅटफॉर्म झाले पाहिजेत, कव्हरिंग शेड झाले पाहिजेत आणि बसण्याचे बेंचेसही मिळाले पाहिजे.
नांदेडहून जे अमृतसर निघती त्याच्यानंतर दिल्लीला जाणारी गाडी एखादी दुसरी जर अजून करून दिली त्याकरिता पॅसेंजर करता सोय होईल.
मॅन आवरचा विचार करायचा झाला तर प्रचंड आपण वेळ वाया घालवतोय, तो उत्पादकतेत घालवण्यासाठी स्टेशन्ससाठी काही खर्च करणं हे गरजेचंच आहे.
कोल्हापूर आणि वैभववाडी तो रेल्वे मार्ग आहे तो जोडला जावा, जेणेकरून घाट पश्चिम महाराष्ट्र आहे आणि कोकण याचा तिथे चांगला सहयोग जोडला येईल.
पाहूया आणखी महत्त्वाच्या बातम्या. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियमात सुधारणा करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे. त्यासाठी एक डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये काढलेल्या अध्यादेशात अंशतः सुधारणा आवश्यक असल्यानं ही सुधारणा करून अध्यादेश पुन्हा काढण्यासाठी राज्यपालांना विनंती करण्याचा निर्णय काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि सबला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरपोच आहार पुरवण्यासाठी निविदा मागवताना दरासाठी स्पर्धात्मक निविदा न मागवता केवळ अभिव्यक्ती स्वारस्य पद्धतीनं ई निविदा मागवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. पोषण आहाराची गुणवत्ता टिकवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान विविध प्रकारच्या दस्तांवर आकारण्यात येणारं मुद्रांक शुल्क आता फ्रँकिंग तसंच ई पेमेंटद्वारे ग्रास प्रणालीमार्फत आवश्यक तेवढंच भरण्याची सोय उपलब्ध असल्यानं आता नागरिकांना योग्य तेवढंच मुद्रांक शुल्क भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. यासाठी महाराष्ट्र मुद्रांक अधिनियमातील कलम सत्तरचं पोट कलम दोन वगळण्यासही मंत्रिमंडळानं मान्यता दिली. राज्यात वाळू लिलावाकरता नवीन धोरण आणणार असल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. उपशासाठी अनुमतीला लागणारा विलंब टाळण्यासाठी पाच हेक्टरपेक्षा कमी वाळू आणि इतर गौण खनिज उत्खननासाठीचे प्रस्ताव जिल्हास्तरीय तज्ज्ञ मूल्यांकन समिती आणि पर्यावरण आघात मूल्यांकन प्राधिकरण यांच्याकडे सादर करण्यात येतील, असंही खडसे यांनी सांगितलं. वाळू रेती लिलावाच्या वेळापत्रकानुसार जून महिन्यापर्यंत वाळू रेती गट निश्चित केले जातील. त्यानंतर भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा, ग्रामसभा यांच्याकडून लिलावाबाबत प्रमाणपत्र घेण्यात येईल आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीकडून पर्यावरण अनुमती प्राप्त करून घेण्यात येईल. तसंच सप्टेंबर महिन्याअखेरपर्यंत लिलावाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. एक ऑक्टोबरपर्यंत लिलावधारकास वाळू गटाचा ताबा देण्यात येईल. या नवीन वेळापत्रकानुसार एक ऑक्टोबर ते पुढील वर्षीच्या एक ऑक्टोबरपर्यंत लिलावधारकास हक्क देण्यात येतील. यामुळे वाळू बारा महिने उपलब्ध होईल, असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या चार हजार दोनशे पंच्याहत्तर घरांची सोडत आज जाहीर होणार आहे. आज सकाळी दहा वाजल्यापासून मुंबईत वांद्रे इथल्या रंगशारदा सभागृहात सोडतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. ठाणे, मीरा रोड, विरार बोळीज आणि वेंगुर्ला इथल्या घरांसाठी तब्बल एक लाख चौतीस हजार एकशे चोवीस जणांनी अर्ज दाखल केले आहेत. या सभागृहात अर्जदारांना सकाळी सात ते नऊ या वेळेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर प्रवेश दिला जाणार आहे. म्हाडाच्या संकेतस्थळावर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत निकाल प्रसिद्ध केला जाईल, अशी माहिती म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांनी केलेल्या दोन वेगवेगळ्या कारवाईत तीन वाहनांसह पन्नास लाखांपेक्षा जास्त दारूसाठा जप्त केला आहे. या कारवाईत पाच जणांना अटक करण्यात आली असून जिल्ह्यातली आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पहिल्या कारवाईत गुप्त माहितीच्या आधारे पोलीस अधिकारी सागर कवडे यांच्या पथकानं वाकडी गावाजवळ सापळा रचून अनंत जयस्वाल आणि मोहम्मद शेख यांना अटक केली. या कारवाईत टेम्पोसह तीनशे दारूच्या पेट्या जप्त करण्यात आल्या. दुसऱ्या कारवाईत शिवनी गावाजवळ करण्यात आलेल्या कारवाईत एकशे पन्नास दारूच्या पेट्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईत चंद्रय्या गडमवार, कैलास कन्नाके आणि अमित पोटपर्तीवार यांना अटक करण्यात आली आहे.
आदिवासी समाजाचं उगमस्थान समजल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातल्या कचारगड गुफा यात्रेला कालपासून सुरुवात झाली. या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय गोंडवाना महासंमेलनाचं काल सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते उद्घाटन झालं. पर्यटनाला क दर्जा मिळाल्यानं या ठिकाणचा हवा तसा विकास होऊ शकला नसल्यानं लवकरच या ठिकाणाला पर्यटनाचा ब दर्जा मिळवून देणार असल्याचं बडोले यांनी यावेळी सांगितलं. गेल्या तीस वर्षांपासून कोया पूनम पौर्णिमेला ही यात्रा भरवण्यात येते. या यात्रेसाठी तब्बल सोळा राज्यातले आदिवासी बांधव आपलं आराध्य दैवत असलेल्या पहांगी पारी कोपार लिंगोमा काली कंकालीचं दर्शन घेतात. अत्यंत संवेदनशील नक्षलग्रस्त भागात ही यात्रा भरत असल्यानं या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखालच्या पंचायत राज समितीनं काल उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कामकाजाचा आढावा घेतला. करसखेडा इथल्या शाळेलाही त्यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसंच शालेय पोषण आहाराची चव चाखली. विधिमंडळ सदस्यांचा समावेश असलेल्या या समितीनं राज्यातल्या आठ जिल्हा परिषदांच्या लेखापरीक्षण अहवालांचा आढावा घेतला असून त्यातून सुमारे दीड हजार कोटी रुपयांचा महसूल शासनाला मिळवून दिला आहे, असं आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितलं. आधुनिकीकरणाच्या नावाखाली एकीकडे मेक इन इंडियासारखे कार्यक्रम राबवण्यात येतात, तर दुसरीकडे सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सरकारकडून आपलेच विचार बिंबवण्याचा प्रयत्न केला जातो, असं परखड मत ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाडगावकर यांनी व्यक्त केलं. People's Union for Civil Liberties जनआंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय आणि समविचारी संघटनांच्या वतीनं पुण्यात काल शिक्षण संस्था, पत्रकारांवरील दडपशाही आणि देशद्रोहासंबंधी कायद्याचा गैरवापर या विषयांवर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. राजकीय समीक्षक सुहास पळशीकर, प्राध्यापक doctor Nitish Navgare, doctor Manisha Gupte, doctor Ramesh Awasthi इत्यादी यावेळी उपस्थित होते. जादूच्या प्रयोगामुळे अंधश्रद्धा वाढत नसून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी जादूच्या प्रयोगांचा उपयोग होत असतो. जादूच्या प्रयोगांना महाराष्ट्रात कलेचा दर्जा मिळत नसल्यानं जादूला कलेचा दर्जा देण्याची मागणी जादूगार गोगा आणि प्रशांत भावसार यांनी नागपूर इथं केली. संविधान चौक इथं जादूगार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. पश्चिम बंगालचे जादूगार पी सी सरकार यांच्या जयंतीनिमित्त या जादूगार दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित जादूगारांनी जादूचे प्रयोग दाखवून नागरिकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. बांगलादेशमध्ये आजपासून टी ट्वेंटी आशिया चषक क्रिकेट स्पर्धा सुरू होत आहे. सलामीच्या सामन्यात यजमान बांगलादेश आणि भारत यांची मिरपूर इथं लढत होणार आहे. भारतानं गेल्या सहा लढतीत पाच विजय मिळवल्यानं या सामन्यातही भारतीय संघ पूर्ण क्षमतेनं खेळ करण्याची शक्यता आहे. मात्र कर्णधार महेंद्रसिंग धोनीच्या दुखापतीचा फटका भारतीय संघाला बसण्याची भीती आहे. त्यातच यापूर्वी बांगलादेशच्या संघानं भारतीय संघासमोर मोठं आव्हान निर्माण केलं होतं. त्यामुळे आजचा सामनाही चुरशीचा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातील हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जवाहरलाल नेहरू विद्यापीठात देशविरोधी घोषणा दिल्याचा आरोप असलेला उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य पोलिसांना शरण. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज राज्यसभेत जे एन यू वादासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. देशाची पहिली अणुपाणबुडी I N S Arihant नौदलाच्या सेवेत रुजू होण्यासाठी सज्ज. सहकारी संस्थांबाबतच्या नियमांमध्ये बदल करण्यासाठी अध्यादेशात सुधारणा करण्यासंदर्भात राज्यपालांना विनंती करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. राज्यात वाळू लिलावाकरता नवीन धोरण आणि वेळापत्रक आणणार महसूल मंत्री एकनाथ खडसे. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत बांगलादेश आमने सामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.